उमेदवार निहाय मते जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके सत्तेचाळीस हजार सातशे चौदा, सत्यशील सोपानशेठ शेरकर पासष्ट हजार सहाशे अठ्ठेचाळीस, देवराम सखाराम लांडे बावीस हजार एकोणीस, आकाश राजेंद्र आढाव अठराशे एकोणसाठ, आशाताई दत्तात्रय बुचके नऊ हजार तीनशे चौऱ्याण्णव, रमेश मुरलीधर हांडे दोनशे चोपन्न, राजेंद्र राजाराम डोमसे दोनशे दोन, शरद बाबासाहेब सोनवणे सहाशे साठ, शरददादा भीमाजी सोनवणे बहात्तर हजार आठशे ब्याण्णव, शरद शिवाजी सोनवणे नऊशे नव्याण्णव, सुखदेव गणपत खरात आठशे अठ्ठेचाळीस, नोटा तेराशे एकाहत्तर, एकूण दोन लाख तेवीस हजार आठशे साठ. यानंतर पोस्टल बॅलेट सहित एक अंतिम फेरी जी आहे ती जाहीर केली जाईल.